समाजकारणाचं बाळकडू घरातच मिळालं की समाजकारण करत राजकारणातून परिसराचा कायापालट करण्याची उमेद जागृत होते. आडगावचे माजी पोलीस पाटील आणि नाशिक साखर कारखान्याचे माजी संचालक सीताराम पाटील लभडे यांच्याकडून समाजकारणाचं बाळकडू मिळालेल्या त्यांच्या सून असलेल्या डॉक्टर अनिता सुनील लभडे त्यापैकीच एक व्यक्तिमत्व. गेल्या दहा वर्षापासून आडगाव परिसरात समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून आजूबाजूच्या गोरगरीब लोकांची अत्यल्प दरात रुग्णसेवा डॉक्टर अनिता लभडे करत आहे. त्यांना उत्तम साथ लाभली आहे ती पती डॉक्टर सुनील सीताराम लभडे यांची. ते देखील पंधरा वर्षापासून रुग्णसेवा करत आहे. आडगाव आणि आजूबाजूच्या परिसराचा अधिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून डॉक्टर अनिता सुनील लभडे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
आडगाव येथे समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून मी गेली दहा वर्ष रुग्णसेवा करत आहे. तसेच माझे सासरे माजी पोलीस पाटील सीताराम पाटील लभडे हेही आडगावचे माजी पोलीस पाटील होते. पोलीस पाटील म्हणून त्यांनी पस्तीस वर्ष आडगावचा कारभार बघितला आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी आडगावचा खूप विकास घडवून आणला. आडगावमध्ये शाळा बांधल्या, मेडिकल कॉलेजसाठी जमीन मिळवून दिली व अनेक समाजोपयोगी उपक्रम त्यांनी राबवले. आडगावचा मोठा म्हणजे विकास करण्यामध्ये त्यांचा त्यांचा कार्यकाळ हा पोलीस पाटीलकीचा सर्व जिल्ह्यामध्ये सर्वश्रुत आहे. त्यांचे सहकार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान पाहून मलाही सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा मिळाली. आडगावचा परिसर आणि प्रभाग यामध्ये जरी हा परिसर महानगरपालिकेत असला तरी पण पाहिजे तशा सुविधा अजून तिथे उपलब्ध नाही. तर प्रभागामध्ये अनेक चांगले स्वच्छ सुंदर उद्याने, ग्रीन जिम्स, जॉगिंग ट्रॅक बांधण्याचा आमचा मानस आहे. तसेच प्रभागामध्ये क्रीडा संकुल, वाचनालये आणि स्विमिंग पूल्स वगैरे बांधण्याचाही आमचा मानस आहे. प्रभागामधील मोठ्या चौकांमध्ये हायमास्ट लॅम्प व सी सी टी व्ही कॅमेरे बसून घे बसून घेण्याचाही आमची इच्छा आहे. अशा प्रकारे आम्हाला प्रभागाचा विकास करायचा आहे. त्यासाठी कालच माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन साहेब, बाळासाहेबजी सानप साहेब यांच्या सह यांच्या मार्गदर्शनाने व आम आमच्या प्रभागातील विद्यमान नगरसेवक श्री उद्धवजी निमसे साहेब यांच्या मार्गदर्शनाने काल आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि या भाजप पक्षाकडून मला अधिकृत उमेदवारी मिळावी अशी मी पक्षाला विनंती करते. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जसा आता भारताचा आणि महाराष्ट्राचा विकास घडवला आहे, तसाच आम्हाला आता आमच्या नाशिक जिल्ह्यामध्येही विकास घडवून आणायचा आहे आणि नाशिकला स्मार्ट नाशिक, सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक, ग्रीन नाशिक असं बनवायचं आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून मी महिला महिला ओपनमधून मी उमेदवारी करू इच्छिते.
करण्यास इच्छितो.
त्याबद्दल तुम्ही मला सर्वांनी साथ द्यावी ही सर्वांना नम्र विनंती.
नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी अनिता लभडे यांचं भारतीय जनता पक्षात स्वागत केलं. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी अनिता लभडे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या तीन दिवसापूर्वी मुंबईमध्ये स्वागत केलं, अनेक कार्यकर्त्यांना प्रवेश केला.